नमस्कार मित्रांनो, मी hotelbhagyashree सर्वे सर्वा. तुम्हाला तर माहिती आहे, आपण 9 वाजल्यापासून आपला आयुष्य भरतो खास आपल्या मराठा बांधवासाठी, कारण तिथं पाण्याचा तुटवडा, जेवणाचा तुटवडा उठलेला आहे. त्यासाठी आपण खास 250 किलो फरसाण, 400 डझन बिस्किट मुंबईच्या दिशेनं घेऊन यायला लागलो. आपण डायरेक्ट आयशर भरून जेवण पाणी घेऊन यायला लागलो. आपल्याकडून जितकं होतं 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 तेवढं घेऊन यायला लागलो. त्यासाठी सगळ्या मराठा बांधवाला आपली एक कळकळीची विनंती आहे की तुम्ही तिथं लढत राहा, थकू नका. आम्ही तुमच्या पाठीशी आहे. जी कमी पडतंय ते आम्ही घेऊन यायच लागलो. धन्यवाद. hotelbhagyashree.
तर नमस्कार मित्रांनो, आता आम्ही चाललोय मुंबई या ठिकाणी, कारण की आपले जो गरजवंत मराठ्यांचा लढा आहे तिथं हॉटेल बंद आहेत, त्यांचं अन्नाची म्हणा पाण्याची व्यवस्था होईना, तर आपण ती व्यवस्था घेऊन चाललोय. माझ्या परीनं जी होईल ती मी करायला लागलोय. आम्ही जवळजवळ 400-500 डझन केळी, 100 बॉक्स बिसलरी आणि तसंच बिस्किट 150 डझन आणि इतर काय खाण्यास साहित्य फरसाण बिरसाण. तर तुम्ही लढत राहा, आम्ही तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहू. एक मराठा एक कोटी मराठा, आम्ही येतोय तुमच्या सेवेकरिता. नाद करते काय आरक्षण भेटावंच लागतंय, नाद करते काय.